काय वातावरण झालंय राव मिथलं आहे ना.
हा ना, खतरनाक झालं, एक नंबर मस्त.
अं, लय नादा. मला तर आहे ना असली इच्छा झाली ना चिकन रान मटन रान खायची राव.
वा.
काय राव, चल ना चार ना तेवढं राव चिकन रान मला.
ए, मी आता नाही माझ्याकडे पैसे नेमके. एक काम करतोय ना, शुभ्याला फोन लाव, त्याचा कालच पगार झालाय.
असं आहे हो. शुभ्या, थांब थांब थांब, शुभ्या शुभ्याचा फोन नंबर, फोन फोन फोन, थांब थांब, फोन लाव फोन.
थांब थांब थांब, माझ्याकडे थांब, त्याला फोन लाव.
हॅलो,
हॅलो.
तू पगार झालाय मला कळलंय. आपल्याला जायचे हॉटेलला जेवायला की मला लय चिकन रान आणि मटन रान खायची इच्छा झालेली.
ए बाबा, राहू दे तो पगार बिगार, आपण नाही चारू शकत रान बिन.
हे राव शुभ्या राव, दे राव, काय राव एवढं इथं राव, एक तर किती दिवस झाले खाल्लं नाही चिकन रान. केसनंद विलेजचं चिकन रान म्हणजे आज तोंडाला पाणी सुटले.
पाणी सुटतंय मग.
आणि वातावरण काय झालंय राव चिव शुभ्या,
क्वालिटी.
नाही बाबा, नाही नाही, इथं पैसा ना बा आणि पगार.
ते मला लय इच्छा आहे. अरे नाही नाही, असलं नाही, मला पाहिजे. मला ऐक, तू बरोबर गावलाय मला.
केस नंदविलेजचं रान खायचं असन तर चारतो रान,
काय म्हणला, काय म्हणला?
नसन तर तुमचं तुम्ही सोय करा.
नाही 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 नाही. ये, इथं घरापाशी थांबले, घरापाशी थांबले. ये पटकेचे पटकेचे जाऊ आपण, चल नाद करून टाकू.
आलो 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 लगेच.
इथं माझ्या घरापाशी आहे, घरापाशी थांबलोय मी.
हा, आलो.
गावला आता, आता बरोबर गावलाय.
हो.